नमस्कार मंडळी, Delhikar Marathi चॅनेलवर मी शीतल तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत करते. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पुत्रप्राप्तीसाठी अतिशय प्राचीन काळापासून चालत आलेली सेवा आणि उपाय सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा ओम नमः शिवाय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, बऱ्याच जोडप्यांना पुत्रप्राप्तीची अपेक्षा असते. म्हणजेच काय, आपल्याला एकतरी मुलगा हवा असं वाटत असतं. तसं बघायला गेलं आणि आजच्या काळानुसार जर बोलायला गेलं तर मुलगा आणि मुलगी एक समान आहेत. मुलगा आणि मुलगी असा भेदभाव शक्यतो कुणीही करत नाही आणि करत असलात तर करूसुद्धा नका, कारण मुलगा काय मुलगी काय दोन्हीही सारखेच असतात. पण बऱ्याच जणांना असं वाटतं, समजा जर पहिली मुलगी असेल तर मग आपल्या मुलीला एक भाऊ असावा आणि आपल्यानंतर तिच्या रक्ताचं किंवा मग तिचं माहेर पण तिला जपता यावं यासाठी कोणीतरी तिचं हक्काचं असावं, म्हणून ते पुत्रप्राप्तीची अपेक्षा ठेवतात. किंवा मग काही जणांच्या बाबतीत असं असतं की त्यांना एकच अपत्य ठेवायचं असतं आणि त्यातल्या त्यात मग पहिला मुलगाच झाला तर मग टेन्शनच नाही, यामुळे सुद्धा बरेच जण पुत्राची अपेक्षा ठेवतात. तर मग कोणत्याही कारणांमुळे तुम्हाला जर पुत्रप्राप्तीची अपेक्षा असेल, तुम्हाला मुलगा व्हावा असं तुम्हाला वाटत असेल तर त्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक खास सेवा आणि उपाय सांगणार आहे, जी अतिशय प्राचीन काळापासून चालत आलेली आहे. तुम्ही गर्भवती आहात म्हणजेच प्रेग्नेंट आहात हे तुम्हाला ज्या दिवसापासून कळलं तर त्या दिवसापासून रोज साधारणतः 41 दिवस तुम्हाला ही सेवा करायची आहे. समजा तुम्हाला कळलं की तुम्ही प्रेग्नेंट आहात पण तुम्हाला त्या दिवशी जमलं नाही तर त्याच्या दुसऱ्या दिवसापासून तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता आणि तेव्हासुद्धा तुम्हाला 41 दिवसापर्यंत ही सेवा करायची आहे. जर तुम्हाला कळलं की तुम्ही प्रेग्नेंट आहात आणि तुम्ही त्याच दिवसापासून सेवेला सुरुवात केली तरी पण तुम्ही ही सेवा 41 दिवसच करायची आहे. त्यासाठी आपल्याला आपल्या घरामध्ये शिवलिंग किंवा शिवपरिवाराचा फोटो असणं अतिशय आवश्यक आहे. आता आपल्या घरामध्ये आपण फक्त भगवान शिवशंकरांचा फोटो ठेवू शकत नाही. ठेवायचा असेल तर मग शिवपार्वती एकत्रित असावे किंवा मग पूर्ण शिवपरिवार जो असतो, शिव, पार्वती, गणपती आणि कार्तिकेय यांचा एकत्रित फोटो असेल तर तो आपण ठेवू शकतो. म्हणजे सेवेसाठी सुद्धा आपल्याला तोच फोटो घेता येईल. किंवा मग शिवलिंग असेल तर मग शिवपरिवाराचा फोटो तुम्ही या पूजेमध्ये नाही ठेवला तरीसुद्धा चालेल, कारण नुसतं जे शिवलिंग असतं त्यामध्ये फक्त भगवान शिवशंकरांचाच वास नसतो तर त्यामध्ये संपूर्ण शिवपरिवार सामावलेला आहे. म्हणजे भगवान शिवशंकर आहेत, पार्वती आहे, गणपती, कार्तिकेय आणि त्यांची जी कन्या आहे अशोक सुंदरी, तर तिचासुद्धा समावेश या शिवलिंगामध्ये आहे. आता आपल्या घरामध्ये आपण देव्हारा ठेवतो, ज्याला आपण देवघर किंवा मंदिर या नावाने ओळखतो. आणि या शिवलिंगामध्ये इतकी ऊर्जा असते, प्रचंड ऊर्जेचा समावेश या शिवलिंगामध्ये असतो आणि एवढी प्रचंड ऊर्जा आपलं घर किंवा घराचं छत सामावून घेऊ शकत नाही. म्हणून आपल्या देवघरामध्ये जर आपल्याला शिवलिंग ठेवायचं असेल तर ते केवढं ठेवायचं, फक्त आपल्या हाताच्या अंगठ्याच्या पेऱ्या एवढं शिवलिंग आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायचं आहे. जास्त मोठं असणारं शिवलिंग आपल्या देवघरामध्ये ठेवू नका.
आता तुमच्याकडे समजा फोटो किंवा मग शिवलिंग यापैकी काहीच नसेल तर तुम्हाला ते खरेदी करावं लागेल. समजा तुम्हाला कळलं की तुम्ही प्रेग्नेंट आहात पण तुमच्या घरी या सेवेसाठी या दोन्हीही गोष्टी नाही आहे, तर त्या दिवशी हवं तर तुम्ही शिवलिंग किंवा मग शिवपार्वतीचा किंवा शिवपरिवाराचा फोटो तुमच्या घरामध्ये घेऊन या, तो त्या दिवशी स्थापन करा आणि दुसऱ्या दिवशी हवं तर तुम्ही सेवेला लागू शकता किंवा मग पहिल्या दिवशी तुम्ही फक्त फोटो आणि शिवलिंग खरेदी करून आणलं तर मग दुसऱ्या दिवसापासून तुम्ही सेवेला लागलात तर मग तेव्हाच तुम्ही स्थापनाही करा आणि सेवेला सुद्धा सुरुवात करा. सेवा काहीच अवघड नाही आहे. एकदा फक्त तुमची प्रेग्नेन्सी कन्फर्म होणं खूप महत्त्वाचं आहे आणि एकदा की ते झालं तर सेवा कशी करायची, दररोजची सेवा तुम्हाला फक्त एवढीच करायची आहे. शिवलिंग असेल तर त्याला फक्त स्नान झाल्यानंतर स्वच्छ कपडे घातल्यानंतर अभिषेक करायचा आहे. तर हा जो अभिषेक आहे तो तुम्ही दुधाचा सुद्धा करू शकता, पंचामृताचा सुद्धा करू शकता किंवा मग पाण्याने केला तरीसुद्धा चालेल. म्हणजे 41 दिवस सेवा करत असताना दररोज तुम्ही दुधाचाच अभिषेक केला पाहिजे असं काही नाही. जेव्हा तुम्हाला वाटेल की आज मी दुधाचा अभिषेक करणार आहे तर तुम्ही दुधाचा केला तरीसुद्धा चालेल. तुम्हाला जर वाटलं की आज पाण्याचा करूया तर पाण्याचा केला तरीसुद्धा चालेल. म्हणजे हे संपूर्णतः तुमच्यावर अवलंबून आहे, पण अभिषेक तुम्हाला दररोज करायचा आहे. जर काही कारणांमुळे तुम्ही तुमच्या घरामध्ये शिवलिंग ठेवत नसाल किंवा मग तुम्हाला ते ठेवायचंच नसेल तर मग तुम्ही फक्त फोटोची पूजा किंवा मग फोटो ठेवूनच सेवा करणार असाल तर मग तुम्हाला अभिषेक करता येणार नाही. मग तुम्ही काय करायचं, दररोज फक्त तो जो फोटो आहे शिवपार्वती किंवा मग त्यांच्या परिवाराचा तर तो फक्त पुसून घ्यायचा आणि त्याला धूपदीप लावून त्याची पूजा करायची आहे. तर जे जे कोणी शिवलिंगाचा अभिषेक करणार आहे त्यांनी अभिषेक झाल्यानंतर काय करायचं, फूल वाहायचं, त्याचबरोबर चंदन किंवा भस्म शिवलिंगाला लावायचं आहे. ओम नमः शिवाय या मंत्राचा, या पंचाक्षरी मंत्राचा तुम्हाला दररोज फक्त एकाच वेळा जप करायचा आहे, जास्त वेळा नाही. एकदाच जप करायचा आणि तुमची पुत्रप्राप्तीची अपेक्षा जी आहे, इच्छा जी आहे ती भगवान शिवशंकरांना सांगायची आहे. भगवान शिवशंकर जे आहेत ते अतिशय भोळे आहेत, पण त्यांच्या पूजेमध्ये आपल्याला कोणतीही चूक करायची नसते. म्हणजेच काय, त्यांची पूजा जेव्हा आपण करतो तर त्यांना कुंकू वगैरे लावू नका किंवा मग त्यांच्या पूजेमध्ये ज्या गोष्टींचा वापर करणं आपल्याला टाळायचं असतं तर त्या आपल्याला पाळायच्या आहेत. म्हणजेच काय, त्या चुका आपल्याला करायच्या नाही आहे. तर त्यांना आपण फक्त चंदन किंवा भस्म हेच लावू शकतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शिवलिंगाला आपण तुळस वाहत नाही. तुम्हाला जर उपलब्ध झालं तर तुम्ही फक्त बेलाचं पान आणि एखादं फूल अर्पण केलं पांढऱ्या रंगाचं तरीसुद्धा चालेल, किंवा मग जे उपलब्ध होईल ते फूल दररोज अर्पण केलं, चंदन किंवा भस्म लावला, नमस्कार केला, एक तुपाचा दिवा लावला किंवा मग कापूर आरती लावली आणि ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणून तुमची पुत्रप्राप्तीची इच्छा सांगितली तर एवढीच सेवा तुम्हाला फक्त करायची आहे. फोटो असेल तरीसुद्धा तुम्ही याच पद्धतीची सेवा करायची आहे.
आता सकाळची ही सेवा झाल्यानंतर त्याच दिवशी संध्याकाळी प्रदोष काळामध्ये सुद्धा तुम्हाला पुन्हा एकदा काय काय करायचं आहे, त्या शिवलिंगाजवळ किंवा मग त्या फोटोजवळ तुम्हाला एक कापूर आरती लावायची आहे आणि ओम नमः शिवाय हा जो मंत्र आहे तो तुम्हाला 13 वेळा म्हणायचा आहे. म्हणजेच काय, दररोज सकाळी सेवा करताना तुम्हाला ओम नमः शिवाय हा मंत्र एकदा म्हणायचा आणि तुमची पुत्रप्राप्तीची इच्छा सांगायची. संध्याकाळी जेव्हा तुम्ही सेवा करतात तर तेव्हा फक्त कापूर आरती लावायची आणि ओम नमः शिवाय हा जो मंत्र आहे तो तुम्हाला 13 वेळा म्हणायचा आहे आणि त्यानंतर सुद्धा तुम्हाला तुमची पुत्रप्राप्तीची इच्छा सांगायची आहे. तर बऱ्याच जणांना प्रदोष काळ ओळखता येत नाही की प्रदोष काळ म्हणजे नक्की कोणता कालावधी. तर जेव्हा सूर्य मावळतो तर त्याच्या 45 मिनिटं अगोदरपासून आणि सूर्य मावळल्यानंतर 45 मिनिटांपर्यंत प्रदोष काळ चालू असतो. तर या कालावधीमध्ये तुम्हाला पुन्हा एकदा ही सेवा करायची आहे जी मी तुम्हाला नुकतीच सांगितली. तर अशा पद्धतीने दररोजचा तुमचा दिनक्रम चालू ठेवायचा आहे साधारणतः 41 दिवस होईपर्यंत. 41 दिवसांची दररोज सेवा करत असताना मध्ये जेव्हा तुमच्या प्रेग्नन्सीचा 1.25 महिना पूर्ण होईल तर तेव्हा एखादा सोमवार बघून तुम्हाला एक महत्त्वाची सेवा करून घ्यायची आहे, जी या उपायासाठी अतिशय महत्त्वाची सुद्धा आहे. म्हणजे आता एखादीच्या बाबतीत असं होऊ शकतं की 1.25 महिना होणार आहे पण थोडे दिवस बाकी आहे, म्हणजे 2-4 दिवस म्हणा, 5-6 दिवस म्हणा, आणि मध्ये एक सोमवार येतोय, तर तेव्हासुद्धा तुम्ही ही सेवा करून घेऊ शकता. किंवा मग एखादीच्या बाबतीत असं होऊ शकतं की 1.25 महिना झाल्यानंतर अगदी दुसऱ्या दिवशी किंवा मग 2-3 दिवसांनी सोमवार येतोय, तर तेव्हासुद्धा तुम्ही ही सेवा करून घेतली तरीसुद्धा चालेल. म्हणजे प्रत्येकीच्या बाबतीत 1.25 महिन्याची ही जी शक्यता आहे ती सोमवारामुळे थोडीशी वेगवेगळी ठरू शकते. त्यानुसार तुम्ही सोमवार बघा आणि हा उपाय करून घ्या. पुढे सुद्धा म्हणजे जोपर्यंत तुम्हाला सेवेला लागून 41 दिवस होत नाही तोपर्यंत तर ही सेवा आपल्याला कायम ठेवायची आहे. फक्त उपाय जो आहे, जो अतिशय महत्त्वाचा आहे, तो आपल्याला 1.25 महिन्याच्या दरम्यान सोमवारी करून घ्यायचा आहे. तर त्या सोमवारी काय करायचं, तुम्ही नेहमीप्रमाणे तुमची अंघोळ वगैरे झाल्यानंतर दररोजची शिवलिंगाची सेवा करून घ्यायची आहे. म्हणजेच काय, शिवलिंगाला अभिषेक करणं, फूल वाहणं, भस्म किंवा चंदन लावणं, त्याचबरोबर तुम्ही जी काही फळं फुलं जे काही वाहता किंवा ओम नमः शिवायचा जो एकदा जप करतात, त्याचबरोबर पुत्रप्राप्तीची अपेक्षा सांगता, तर ते सगळं करून घ्यायचं आहे. आणि त्या दिवशी तुम्हाला एक नारळ लागणार आहे. तुम्ही एकापेक्षा जास्त म्हणजे साधारणतः 2-3 नारळं आणून ठेवली तरीसुद्धा चालेल. तर याचं कारण म्हणजे आपल्याला या नारळातल्या एका महत्त्वाच्या भागाचा उपाय यासाठी करायचा आहे. तर हे जे नारळ आहे ते आपल्याला शिवलिंगाला फोडायचं नाही आहे, कारण शिवलिंगाला एकतर आपण अख्खं नारळ अर्पण करू शकतो किंवा मग नारळातलं जे काही बी आहे ते अर्पण करण्याची पद्धत आहे. नारळातलं पाणीसुद्धा आपण अभिषेकासाठी वापरू शकतो. पण जसं की आपण बाकी देवी देवतांच्या समोर जाऊन एक नारळ वाढवतो, ज्याला आपण नारळ फोडणे किंवा वाढवणे असे दोन्ही वाक्प्रचार वापरतो, तर तसं करायचं नाही आहे. त्यामुळे नारळ तुम्ही तुमच्याच घरातील एखाद्या पुरुषाकडून व्यवस्थित फोडून घ्या आणि त्याचे जेव्हा 2 तुकडे किंवा 2 वाट्या होतात तर त्यासुद्धा आपल्याला म्हणजे वरचं कवर काढायचं नाही आहे. तर ते नारळ फोडल्यानंतर तुम्हाला एक गोष्ट काळजीपूर्वक बघायची आहे की त्या नारळामध्ये मोड आहे की नाही. नारळाचा जो काही कवटीकडचा भाग असतो तर त्या दोन्ही वाट्यांपैकी कोणत्या तरी एका वाटीत कवटीच्या भागाकडे तुम्हाला नारळाचा बारीक मोडसुद्धा दिसेल. बऱ्याच जणींनी नारळाचा मोड कसा असतो ते बघितलं असेल, ज्याला आपण नारळाचं बी म्हणून ओळखतो किंवा मग फूल म्हणून सुद्धा बरेच जण ओळखतात, पण ते फूल नसतं तर नारळाचा मोड असतो. तर यासाठीच, कारण काही नारळांमध्ये असा प्रकार नसतो, एखाद्या दोन नारळांमध्ये किंवा मग खूप जास्त नारळांपैकी कोणत्या तरी एकाच नारळामध्ये तुम्हाला नारळाचा मोड बघायला मिळेल. प्रत्येक नारळामध्ये शक्यतो मोड निघत नाही. यासाठी तुम्हाला एकच नारळ न आणता 2-3 तुम्ही आणले तर मग समजा एखाद्यामध्ये नाही निघलं तर तुम्हाला कोणत्या तरी एका नारळामध्ये मोड नक्की मिळून जाईल. आता ज्या नारळामध्ये मोड निघालेला आहे तर ती जी वाटी आहे म्हणजे मोडासह कवटी न काढता ती जी वाटी आहे ती तुम्हाला शिवलिंगाजवळ ठेवायची आहे एखाद्या प्लेटमध्ये, कारण घरात आपण जे काही शिवलिंग ठेवतो तर ते अगदी छोटंसं असतं, त्यामुळे एवढी मोठी वाटी आपल्याला त्या शिवलिंगावर ठेवता येणार नाही. त्यामुळे एखादी प्लेट घ्या किंवा एखादं भांडं घ्या, त्यामध्ये तुम्ही ही मोडासह असलेली जी काही नारळाची कवटी आहे, वाटी आहे, ती डायरेक्ट त्या प्लेटमध्ये भगवान शिवशंकरांच्या जवळ ठेवा, नमस्कार करा आणि पुन्हा एकदा तुमची पुत्रप्राप्तीची अपेक्षा सांगा. त्यानंतर ज्यांच्याकडे फोटो असेल त्यांनीसुद्धा सेम हेच करायचं आहे. मोडाची जी काही नारळाची वाटी आहे ती भगवान शिवशंकरांजवळ ठेवायची आहे आणि त्या दिवशी तुम्हाला ओम नमः शिवाय किंवा मग भगवान शिवशंकरांची जी काही आरती आहे ती म्हणायची आहे. आता ही जी काही पूजा अर्चा आपण करतो तेव्हा 10-15 मिनिटं कशी होऊन जातात हे आपल्याला कळतसुद्धा नाही. तर एकदा की आपली ही सगळी सेवा करून झाली, आपली इच्छा सांगून झाली की ती जी नारळाची वाटी तुम्ही ठेवली होती मोडासह तर ती उचलून घ्यायची आहे आणि त्यातला मोड जो आहे तो तुम्हाला अलगद काढून घ्यायचा आहे. आता हा मोड काढून घेतल्यानंतर स्वच्छ पुसून घ्यायचा आणि त्याला जर काही म्हणजे नारळाचंच जे काही आपण म्हणतो की थोडंफार लागतं ना, असं म्हणजे आपल्याला वाटतं की कचरा लागतो किंवा आपण खोबरं वगैरे काढतो तेव्हा पण नारळाचं थोडंफार त्याला लागतं, तर मग असं काही लागलेलं नसेल तर पुसण्याची गरज नाही आणि लागलेलं असेल तर तो स्वच्छ पुसून घ्या मोड.
त्यानंतर तुम्हाला उकळून थंड केलेलं जे काही दूध असतं, म्हणजे एकदा की दूध आपण गरम केल्यावर ते आपोआप जसं थंड होतं ना, तर तसं थंड होऊ द्यायचं, फ्रीजमध्ये थंड करायचं नाही, उकळून फक्त त्याला गार होऊ द्यायचं आहे. आणि त्या कपभर गार दुधामध्ये तुम्हाला हा नारळाचा मोड टाकायचा आहे आणि झाकून ठेवायचा आहे. आता तुमच्या घरी अजून लहान मुलं नसतील किंवा मग कुणी तिथे जाणारं नसेल देवघराजवळ उचक पाचक करायला, तर मग तिथेच तुम्ही हे दूध जे आहे ते मोड टाकून झाकून ठेवा. आणि तुम्हाला जर वाटत असेल की इथे सुरक्षित नाही आहे, तर तुम्ही तुमच्या पद्धतीने हे मोड टाकलेलं जे काही दूध आहे ते व्यवस्थितपणे झाकून ठेवा सोमवारच्या दिवशी. त्यानंतर ज्यांना दूध आवडत नाही त्यांनी काय करायचं, हा जो मोड आहे तो पाण्यामध्ये टाकून ठेवला कपभर तरीसुद्धा चालेल. तुमच्याकडे गंगाजल असेल तर त्या गंगाजलामध्ये तुम्ही म्हणजे एक कपभर गंगाजल घ्यायचं आणि त्यामध्ये तुम्ही हा नारळाचा मोड टाकून घेतला तरीसुद्धा चालेल. आता हा जो मोड आहे तो तुम्ही दुधात ठेवा, पाण्यात ठेवा, पण तो तुम्हाला रात्रभर तसाच ठेवायचा आहे. आणि दुसऱ्या दिवशी मंगळवारी सकाळी उठल्यानंतर सूर्योदय होण्याच्या आत तुम्हाला उठायचं आहे आणि दात घासण्याच्या अगोदर किंवा मग पाणी पिण्याच्या अगोदर, म्हणजे तुमची कोणतीही कार्य जी असतात उठल्यानंतर ती करण्याच्या अगोदर तुम्हाला हे जे मोड टाकलेलं दूध होतं किंवा पाणी होतं ते डायरेक्ट पिऊन घ्यायचं आहे. तो मोड तुम्हाला चावायचा नाही आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. कारण प्रेग्नन्सीमध्ये दूध पण चांगलं आहे, नारळाचा आपण हा जो मोड आहे तो दुधासह किंवा पाण्यासह डायरेक्ट पिणार आहोत तर ते सुद्धा आपल्या आरोग्यासाठी अजिबात हानिकारक नाही आहे, त्यामुळे घाबरायचं काही कारण नाही. पण तसंही म्हणजे उपाय आपण करो नाही करो, इतर वेळासुद्धा जेव्हा नारळामध्ये मोड निघतो तेव्हासुद्धा आपल्या घरातील जे काही वयोवृद्ध आहेत ते आपल्याला हेच सांगतात, नारळाचा मोड खा पण त्याला तुझा दात लावू नको, तो डायरेक्ट गिळून घे. तर त्यामुळेच आपल्याला हा उपाय करताना सुद्धा तो जो मोड असेल तुम्ही पाण्यामध्ये ठेवलेला असेल किंवा दुधामध्ये ठेवलेला असेल पण तो न चावता डायरेक्ट गिळून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला पुन्हा एकदा शिवपार्वतीचं ध्यान करायचं आहे किंवा मग दररोज तुम्ही अंघोळ झाल्यानंतर जी काही सेवा तुमची 41 दिवस होईपर्यंत चालू ठेवणार आहात तर ती करू शकता. तर हा उपाय तुम्ही केल्यामुळे नारळाच्या या बीचा किंवा बीजाचा उपाय इतका प्रभावी आहे आणि त्यातल्या त्यात आपण तो भगवान शिवशंकरांच्या शिवलिंगावर अर्पण करतो किंवा मग त्यांच्या फोटोजवळ ठेवतो, तर त्या ऊर्जेचा प्रभाव त्या बीजावर होतो आणि आपण जे काही मंत्र स्तोत्र तेव्हा बोलत असतो तर त्याचासुद्धा प्रभाव त्याच्यावर पडतोच. रात्रभर आपण ते झाकून ठेवतो.
आणि त्यानंतर पितो. म्हणजे अनशेपोटी आपल्याला हे प्यायचं असतं. आपलं दात घासलेले नसतील तरीसुद्धा चालेल, आपण कोणतीही कार्य केलेली नाही तरीसुद्धा चालेल. फक्त तुम्ही अंथरुणावर उठून बसलात आणि लगेच ते दूध किंवा पाणी पिऊन घेतलं तरीसुद्धा चालणार आहे आणि नक्कीच तुमची पुत्रप्राप्तीची जी काही इच्छा आहे ती पूर्ण होणार आहे. फक्त काळजी तुम्हाला एवढीच घ्यायची आहे की सव्वा महिना पूर्ण व्हायला येतो किंवा मग सव्वा महिना पूर्ण झाल्यानंतर वरती फक्त 2-4 दिवस होतात आणि सोमवार येतो, तेव्हा तुम्ही हा उपाय करून घ्यायचा आहे. म्हणजे तुम्हाला याचा खूप चांगला लाभ होईल आणि उपाय जो आहे तो आपल्यासाठी बरोबर उपयोगी ठरेल. कारण समजा सव्वा महिना झाला आणि खूप जास्त दिवस होऊन गेले, मग एखाद्या सोमवारी तुम्ही हा उपाय केला तर तो लागू होणार नाही. त्यासाठी मी तुम्हाला संपूर्ण 41 दिवसांची ही सेवा सांगितलेली आहे. तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्हाला नक्कीच पुत्रप्राप्ती होईल. लवकरच तुमच्या घरी एक छोटासा राजकुमार खेळायला लागेल आणि तुम्हाला या उपायाचा फायदासुद्धा होईल. जितकी श्रद्धा ठेवून तुम्ही हा उपाय मनापासून कराल तितका तुम्हाला याचा फायदा होईल आणि तुम्हाला या उपायाचा उपयोगसुद्धा होईल. त्यामुळे तुमच्या घरातील समजा इतर कुणाची या गोष्टींवर श्रद्धा नसेल किंवा विश्वास नसेल तर मग शक्यतो हा जो उपाय आहे तो तुम्ही गुप्तपणे केला तरीसुद्धा चालेल. म्हणजे दररोजची तुम्ही सेवा करताय हे तुमच्या घरातल्यांनी बघितलं तर काही हरकत नाही, पण तुम्ही हा जो काही नारळाच्या मोडाचा उपाय करणार आहे तो मग गुप्तपणे करा. समजा तुमच्या घरातल्यांना काहीच अडचण नाही आहे, त्यांचीसुद्धा देवाधर्मावर श्रद्धा आहे, तर तुम्ही त्यांना काय उपाय करताय हे माहिती केलं तरी पण काही हरकत नाही. पण मग घराच्या बाहेर तुम्ही काय उपाय केला हे जोपर्यंत तुमचा उपाय पूर्ण होत नाही, म्हणजे तुमचं जी काही इच्छा आहे ती पूर्ण होत नाही, म्हणजे तुम्हाला पुत्र झालेला आहे ही इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत कुणालाही सांगायचं नाही आहे. आणि उपाय केल्यानंतरसुद्धा लगेचच तुम्हाला हे अजिबातच कुणाला सांगायचं नाही आहे. तर एवढं जर तुम्ही पाळलं तर नक्कीच तुमची जी काही इच्छा आहे ती 100% पूर्ण होणारच. कारण बऱ्याच वेळा असं असतं बघा की आपण खूप उत्साहाने काही गोष्टी कुणाला सांगायला जातो, म्हणजे की आपल्या मनामध्ये जे काही प्लॅन्स सुरू आहेत त्याचा आपण आधीच खूप गाजावाजा करतो आणि कधीकधी असं आपल्याला अनुभवायला मिळतं की आपलं ते काम आहे ते अर्धवटच राहतं किंवा पूर्ण होत नाही. या कारणांमुळे आपल्याला ही गुप्तता पाळायची आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पुत्रप्राप्तीसाठी जी सेवा आणि उपाय सांगितला तो तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून कळवा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. हा उपाय केल्यानंतर तुम्हाला काय अनुभव आले हे सुद्धा सांगायला विसरू नका, कारण जेव्हा तुम्ही हा उपाय कराल तेव्हाच तुम्हाला पुढे जाऊन हा अनुभव येणार आहे. त्यामुळे जेव्हा तुम्हाला हा अनुभव येईल तेव्हा तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये येऊन तो नोंदवायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि असेच छान छान माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आजच दिल्लीकर मराठीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.